घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. याच दिवशी संविधानाचे शिल्पकार आपल्याला सोडून गेले होते. त्यानिमित्त अकोला शहरातून रात्री अकरा वाजता कॅन्डल मार्च काढून या महामानवाला मानवंदना अर्पण करण्यात आली. प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतीय बौद्ध महासभा अकोला जिल्हा शाखेच्या वतीने टॉवर चौक येथून कॅन्डल मार्च काढण्यात आला. गेल्या सव्वीस वर्षांपासून ही परंपरा सुरू आहे. मंगळवारी रात्री शुभ्र वस्त्र परिधान करून आणि प्रज्वलित केलेल्या मेणबत्त्या हातात घेऊन बौद्ध उपासक उपासिका व भीमसैनिक कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झाले. रात्री बारा वाजताच्या सुमारास कॅन्डल मार्च अशोक वाटिकेत पोहोचल्यावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर मेणबत्त्या प्रज्वलित करून आणि सामूहिक त्रिशरण पंचशील ग्रहण करून आंबेडकरी अनुयायांनी महामानवाला अभिवादन केले. यावेळी समता सैनिक दलाच्या वतीने पुष्पचक्र अर्पण करून मानवंदना देण्यात आली. या कॅन्डल मार्चमध्ये लाखोंच्या संख्येने नागरिकांनी सहभाग नोंदवला होता.